सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
दुधोंडी येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आणि मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या निमित्ताने दुधोंडी येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भाषणाचे थेट प्रक्षेपण दाखवण्यात आले, ज्यामध्ये त्यांनी या अभियानात सहभागी होण्यासाठी लोकांना आवाहन केलं. या अभियानाचा उद्देश सुशासनयुक्त पंचायत, गाव पातळीवरील संस्थांचे सक्षमीकरण, लोकसहभागातून लोकचळवळ उभी करणे आणि जल, स्वच्छ, हरित गावांचे निर्माण करणे हा आहे. विस्तार अधिकारी यांनी उपस्थितांना या अभियानात सक्रियपणे सहभागी होण्याचे आवाहन केलं आणि राज्यामध्ये अव्वल क्रमांक मिळवून प्रथम क्रमांकाचे बक्षीस जिंकण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रसंत गाडगेबाबा आणि तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. सरपंच उषा देशमुख, उपसरपंच विजय जाधव, शिवभवानी उद्योग समूहाचे संस्थापक शिवाजीराजे जाधव, पलूस तालुका सरपंच परिषदेचे अध्यक्ष विजय आरबुने, मानसिंग बँकेचे अध्यक्ष सुधीर जाधव, नागराज रणमाळे, मिलिंद जाधव, राजेश तिरमारे यांच्यासह अनेक प्रतिष्ठित नागरिक, ग्रामपंचायत सदस्य, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, बचत गटांचे पदाधिकारी, विद्यार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अभियानामुळे दुधोंडी गावाच्या विकासाला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?